आपण बघितलं की स्वारगेट प्रकरणामध्ये दत्तात्रय गाडेला आज पुणे पोलिसांनी अकरा वाजता घेऊन जाणार होते, परंतु त्या अकराचा टाइम बारा झाला, बाराचा एक आणि नंतर एक करत करत सहा वाजले आणि सात वाजता ही हेअरिंग चालू झाली होती. त्या प्रकरणामध्ये जे काही दत्तात्रय गाडेचे वकील आहेत ते वकील आपल्यासोबत आहेत. वकील साहेबांनी पूर्ण ती जी काही जी काही त्यांची हेअरिंग आहे ती ऐकलेली आहे. आपल्या आर्ग्युमेंट त्यांनी मांडलेले आहेत, पोलिसांच्या आर्ग्युमेंट त्यांनी मांडलेले आहेत. बारा मार्चपर्यंत त्याला पी सी देखील मिळालेली आहे, परंतु आरोपीचे वकील आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल नक्की काय आतमध्ये घडलं आणि काय बारा मार्च पर्यंत काय काय होणार आहे?
आ, जसं हे स्टार्टिंगला बोलले की दुपारची संध्याकाळ झाली, पाय ठेवायलाही जागा नव्हती, तीन तास मी लघवी नाही केली, म्हणजे एका ठिकाणी, कारण गर्दी तेवढी होती, पाणीही नाही काय नाही, मी तिथेच आम्ही बसून होतो.
बापरे, हा.
या प्रकरणामध्ये जेव्हा प्रकरण सुरू झालं, आरोपींना जेव्हा आणण्यात आलं, त्यामध्ये तीन ॲडव्होकेट आहेत. मी ॲडव्होकेट वाजिद खान बिडकर, ॲडव्होकेट साजिद शाह आणि कोलटकर, म्हणजे ते एक वकील आहेत, ते त्यांच्या गावाचे आहेत. तेही आम्ही तिन्ही वकिलांनी त्या आरोपींची बाजू मांडली. यामध्ये पोलिसांचं असं म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, याशिवाय महिलासोबत घडलेलं आहे, संवेदनशील भागात घडलेलं आहे, आम्हाला त्याचा मोबाईल जप्त करायचा आहे, घटनेच्या वेळेस जे काही कपडे घातले होते ते जप्त करायचे आहे. याशिवाय त्याने अशा प्रकारचे इतरत्र किती गुन्हे केले आहेत की अजून काही केलेले आहेत का याचा तपास करायचा आहे. याशिवाय तो हॅबिच्युअल क्रिमिनल आरोपी आहे, त्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त पी सी द्या असं पोलिसांचं म्हणणं होतं आणि सरकार पक्षाचं म्हणणं होतं.
बरोबर आहे. त्या याच्या अगोदर त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत आणि त्या एका लास्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणता की जर गुन्हे दाखल आहेत तर मग त्याला शिक्षा का नाही झाली, त्याबाबत काय सांगाल?
अनेक म्हणण्यापेक्षा आपण म्हणूया त्याच्यावर सहा गुन्हे दाखल आहेत. सदरील सगळे गुन्हे हे चोरीचे आहेत, कुठल्याही गुन्ह्यामध्ये रेप, बलात्कार असं हे नाहीये आणि त्याला आतापर्यंत कुठल्याही प्रकरणामध्ये शिक्षा झालेली नाही, त्यामुळे त्याला आरोपी म्हणता येणार नाही.
बरोबर. मग आता चौदा बारा तारखेपर्यंत जे काही त्याला पीसी भेटलेली आहे त्याच्यानंतर तुमची काय प्रक्रिया असणार आहे?
बारा नंतर त्याला जी पीसी भेटलेली आहे तर त्याला पीसी पुढे न भेटता त्याला एम सी आर व्हावं यासाठी आमचा प्रयत्न असेल.
बरोबर. आणि जे काही तुम्ही म्हणताय की तुमच्या जे काही तुमचं हे दत्तात्रय गाडे त्यांनी सांगितलं की मुलगी अगोदर बसमध्ये चढली आणि त्यानंतर तो चढलेला आहे, या बाबतीत किती तथ्य आहे?
तथ्य जे काही आहे, खरं जे आहे ते ट्रायलच्या वेळेस येईल. आता फक्त सांगणं आमचं काम आहे.
सीसीटीव्ही फुटेजमध्ये पण असं दिसतंय की मुलगी कुठलाही आरडाओरड करत नाहीये, या गोष्टीचं पण तुम्ही तिथं मांडलेलं आहे.
येस, आमचं म्हणणं आहे की म्युच्युअल कन्सेंटमध्ये झालेलं आहे.
काय नक्की काय वाटतंय, पुणे पोलीस सांगतायत की एका बाजूला बारा तारखेपर्यंत पीसी घेतायत, मोबाईलची तपासणी करायची आहे, कपड्याची तपासणी करायची आहे आणि तुम्ही आरोपीची बाजू मांडत मांडत म्हणताय की ह्या प्रकार जो काय आहे म्युच्युअल कन्सर्टनी झालेला आहे. काय वाटतं तुम्हाला, म्युच्युअल कन्सर्टनी झाला आहे की पुणे पोलिसांचं जे काही आरोप करतायत पुणे पोलीस ते खोटे आहेत?
पोलिसांचे आरोप तर खोटेच म्हणावे लागतील, कारण प्रॉपर अजून सुद्धा एव्हिडन्स आणि पुरावे जमा केलेले नाही.
मग दुसरा एक प्रश्न उपस्थित होतोय वारंवार, प्रत्येक प्रत्येक पत्रकार तुम्हाला विचारताना दिसतात, जर चुकीचं काही नव्हतं तर मग आरोपी पळत का होता?
याला मानसिकता असं म्हटलं जाईल. एखादी घटना घडली, घडल्यानंतर एक सामान्य माणूस त्याला जे योग्य वाटेल तो करतो, परंतु त्याला जर फरार व्हायचं असला असता आणि पळायचं असलं असतं तर तो गावाकडे गेला नसता, तो युपी बिहार अशा ठिकाणी गेलेला असता. तो जर खूप मोठा हॅबिच्युअल क्रिमिनल माइंडेड असा आरोपी असला असता तर आज तो पुण्यात नसला असता, तो बाहेर निघून गेला असता.
बरोबर. आपण दुसरा पण एक प्रश्न उपस्थित होतो की मुलींनी सकाळी पहाटे घटना घडलेली आहे आणि त्याच्यानंतर नऊ ते दहाच्या दरम्यान एफ आय आर नोंद केलेली आहे, याच्यावरती तुमची काय संशय आहे का?
साहजिक आहे, संशयाची गोष्ट निर्माण होणारच आहे. घटनेला घडल्याबरोबर एक जेव्हा घटना घडते, कुठलीही व्यक्ती असेल तर ती ताबडतोब जाऊन तक्रार कंप्लेंट करते,
करायला पाहिजे, परंतु तिने दहा वाजता केलेली आहे. त्याच्या बाबतीत पोलीस म्हणतायत की तिला कायद्याचं नॉलेज नाहीये किंवा तिच्या मित्राकडून ती ज्यावेळेस मित्र,
मग आमच्या आरोपींना कुठं कायद्याचं नॉलेज आहे? जे तुम्ही आज म्हणतायत ना तो तिथून निघून गेला, पळून गेला, तर त्याला कुठे कायद्याचं नॉलेज होतं?
परंतु याच्या अगोदर त्याच्यावरती चार पाच गुन्हे नोंद झालेले आहेत, त्याच्यामुळं त्याला काही ना काहीतरी कायद्याचं नॉलेज मिळालं असेल असं वाटतंय.
त्याच्यावर कसं असतं, एकदा एखाद्या व्यक्तीवर गुन्हे दाखल झाले झाले एखादाही जरी गुन्हा झाला असला, कुठेही चोरी झाली की पोलीस उचलतात, पकडतात, त्याच्याच अकाउंटवर खात्यावर ते केसेस मारतात. असे महाराष्ट्रात भरपूर उदाहरणं आहेत. म्हणजे काही प्रमाणात पोलीस सुद्धा आरोपी तयार करतात.
बरोबर. परंतु जे बदलापूर सारखं प्रकरण होतंय, नंतर त्या एन्काउंटर झाल्याच्या नंतर वेगवेगळे आयोग त्याच्यावरती निकाल देतात की हा जो काही एन्काउंटर झालाय तो पुणे म्हणजे पोलिसांची चुकी आहे. या प्रकरणामध्ये असं काही घडेल असं वाटतं का? कारण मीडियावरती पूर्णपणे असं दिसतंय की पोलीस काय त्यांचा स्टंट करतायत काय, किंवा आरोपी पळून काय जातोय, किंवा मीडियावरती जे काय मीडिया ट्रायल होते त्याच्यावरून असं कुठेतरी वाटतं की समाजामध्ये क्रोध निर्माण होतोय. या सगळ्या प्रकाराकडे बघताना बदलापूर सारखं प्रकरण होईल तुम्हाला वाटतं का?
नाही, बदलापूर सारखं तर नाही होणार, कारण पोलीस पुणे पोलीस थोडे सक्षम सुद्धा आहे. त्या बाबतीत मी पोलिसांची प्रशंसा करेल की पोलीस पुण्याची जी पोलीस यंत्रणा आहे ती मजबूत आहे, त्यामुळे आरोपी जे आहे तो सुरक्षित राहील. पुणे पुणे पोलीस कधी कायदा हातात घेत नाही. परंतु तुमच्या मीडियासमोर, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला एक गोष्ट सांगायची आहे की मी वकील आहे, मला प्रोटेक्शन पाहिजे. कारण समाजातले जे काही लोक आहेत, जे राजकीय लोक आहेत, ज्यांना राजकारणाशी देणं घेणं आहे किंवा स्वयंघोषित काही जे लोक आहेत ते आम्हाला त्रास देऊ शकतात. त्यामुळं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करेल की आरोपीचे वकिलांना पोलीस प्रोटेक्शन पुरवण्यात यावं.
बरोबर. नक्कीच आपण बघितलं की स्वारगेट डेपो प्रकरणामधलं जे काही प्रकरण घडलंय त्यांचे जे वकील आहेत, आरोपीचे वकील, त्यांनी वकिलांनी आम्हाला सुरक्षा मिळायला पाहिजे अशी देखील मागणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलेली आहे. मी मेघराज गवारे, तुम्ही बघताय क्रांती न्यूज. बोला,
मी लवकरच प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे त्या बाबतीत की आम्हाला प्रोटेक्शन, परवा दिवशी मी शक्यतो प्रेस कॉन्फरन्स घेईल की आम्हाला प्रोटेक्शन देण्यात यावं.
कधी करेल काय? बरोबर बरोबर आहे. पुणे कमिशनर पुणे कमिशनरांकडे आमच्या चॅनलच्या माध्यमातून देखील विनंती केली जाते की जे आरोपीचे वकील आहेत, या आरोपीच्या वकिलांना नक्कीच प्रोटेक्शन मिळावं, कारण या आरोपीबाबत समाजामध्ये जे काही दोष निर्माण होतोय, द्वेष निर्माण होतोय आणि त्यांची बाजू मांडताना वकील पूर्णपणे आपली कायद्याचं नॉलेज वापरतायत, आपली हिंमत दाखवत आहेत आणि अशा वकिलांना प्रोटेक्शन मिळणं नक्कीच गरज आहे. कारण काय, असे वकील ज्यावेळेस आपली बाजू मांडतायत, अशा वकिलांवरती राग काढणारे पॉलिटिशियन भरपूर समाजामध्ये आपलं जे काही स्टंट करण्यासाठी बसलेलेच असतात. त्यामुळं अशा वकिलांना देखील प्रोटेक्शन मिळणं गरजेचं आहे. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.